भारतीय शेतकऱ्यांवर आता चीनी संकट आलंय. चीननं खतांचा पुरवठा रोखलाय. युरिया आयात 17 लाख टनांनी त्यामुळे घटली आहे. ऐन हंगामामध्ये खतांचा हा तुटवडा निर्माण होण्याची त्यामुळे शक्यता आहे. चीननं केवळ महत्त्वाच्या खनिजांवरील निर्यात कमी केली नाही, तर भारतात जाणाऱ्या खतांचा पुरवठा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कमी केलेला आहे. त्यामुळे भारतीय शेतकऱ्यांपुढे तुटवड्याचं एक संकट उभं ठाकलेलं आहे. अधिकृत आकडेवारीवरून असं दिसून येतंय की 2023-24 मध्ये चीनमधून 18.65 लाख टनांच्या तुलनेत 2024-25 मध्ये युरिया आयात ही 1 लाख मेट्रिक टनपेक्षा कमी झालेली आहे. दरम्यान चीनचे परराष्ट्रमंत्री दोन दिवसीय भारत दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या या दौऱ्यामध्ये खतांचा हा मुद्दा उपस्थित केला जाऊ शकतो.
Zee 24.